महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठी बाजू धरणारं आगळं वेगळं नेतृत्व, ज्यांच्या भाषणाला अलोट अशी गर्दी, मात्र मतदानात त्याचं झिरो रूपांतरण. अलीकडे विधानसभेमध्ये अतिशय चांगले मुद्दे मांडले तरी देखील बहीण ही भावाला बैमान होत नाही आणि त्या बहिणीनं साथ दिली आणि महायुती सरकार पुन्हा सत्तेत आलं. महायुती सरकार सत्तेत आलं, यामध्ये हा एक जो माणूस होता ज्या माणसाने मराठी बाणा सदैव लावून धरला, ज्याच्या सभेला अलोट अशी गर्दी असायची, पण त्या माणसावर विश्वास ठेवत असताना नेमकी बाजू कोणाची यामध्ये जनता संभ्रमित झाली. त्याच्यानंतर भावाभावाचे वाद आणि या वादाचा परिणाम अलीकडं दुसरीच प्रकरण घडलं, पक्ष कोणाचा पक्ष कोणाच्या ताब्यात गेला, ह्या घटना आपण पाहिल्या. पण या माणसानं नऊ मार्च दोन हजार सहाला एक पक्ष निर्माण केला, त्या पक्षाचं नाव होतं महाराष्ट्र नवनिर्माण सेना. या पक्षाचं चिन्ह होतं इंजिन आणि या पक्षानं पहिल्यांदा विधानसभेमध्ये मुसंडी मारली तेरा जागेवर, पण या माणसाला ते टिकवता आलं नाही. या माणसानं जे व्हिजन दाखवलं होतं त्या व्हिजनप्रमाणे हा माणूस सोडून ज्या लोक निवडून आले होते त्यांनी ते काम केलं नाही आणि मग पुढच्या विधानसभेमध्ये दोनवर, त्यानंतर ही विधानसभा आपण पाहिली तर केवळ झिरो जागावर या माणसाला समाधान मानता आलं, मानावं लागलं. या माणसानं एकशे तेवीस उमेदवार उभे केले आणि एकशे तेवीस उमेदवार उभे केल्याच्या नंतर आपण पाहिलं तर या एकशे तेवीस उमेदवारांचं एकूण मतदान झालंय एक लाख दोन हजार पाचशे सत्तावन्न. आता पहा, निर्वाचन आयोग राज्यघटना कलम तीनशे चोवीस अन्वय आपल्या भारतामध्ये निवडणूक आयोग कार्यरत असतो, काम करत असतो आणि निवडणूक आयोग कोणत्या पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा द्यायचा आहे, कोणत्या पक्षाला राज्य पक्षाचा दर्जा द्यायचा आहे याचे काही निकष ठरवत असतो. मग जर एखाद्या पक्षाला राज्यामध्ये राज्य पक्षाचा दर्जा द्यायचा असेल तर त्याला आट आहे. मग त्याला काय आट आहे बाबा, तर तो जे राज्य असेल त्या राज्यामध्ये महत्त्वपूर्ण गोष्ट त्या राज्याची जी विधानसभा आहे, मग या विधानसभेमध्ये एकूण जे मतदार आहेत, एकूण मतदाराच्या तो जो पक्ष ज्याला राज्य पक्ष म्हणून दर्जा द्यायचा आहे त्या पक्षानं, जो पक्ष राज्य पक्ष म्हणून दर्जा द्यायचा आहे त्या पक्षानं त्या निवडणुकीमध्ये आठ टक्के मतदान संपादित करणं गरजेचं आहे. किंवा ज्या पक्षानं आपले उमेदवार उभे केलेत त्या उमेदवाराचे दोन आमदार मिनिमम निवडून यावेत आणि या दोन आमदाराचे पडलेले एकूण मतदान एकूण विधानसभेच्या मतदाराच्या सहा टक्के असावेत, किंवा त्यांनी तीन आमदार त्यांचे निवडून यावेत आणि या तीन आमदारांना पडलेलं एकूण मतदान तीन टक्के असावं. आता आपण ज्या पक्षावर बोलायलो तो पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मग याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षानं तब्बल एकशे तेवीस उमेदवार उमेदवार उभे केले. वैशिष्ट्य, यांचे दोन आमदार निवडून आले नाही, याचा अर्थ त्यांना सहा टक्के मतदान मिळालं.
नाही. यांचे तीन आमदार निवडून आले नाही, म्हणजे यांना तीन टक्के मतदान मिळालं का नाही? कारण आठ तीन वेगवेगळे आहेत ना. मग आता एक आठ, ह्या दोन आटी मनसे नावाचा पक्ष पूर्ण करू शकला नाही. मग मनसेकडे एक आट मुख्य होती, ती आट होती विधानसभेमध्ये जे एकूण मतदान झाले त्या मतदानाच्या आठ टक्के मतदान या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाला मिळायला पाहिजे होते. पण झालं काय, या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाला म्हणजे यावर्षी ही जी काय दोन हजार चोवीसला विधानसभेची निवडणूक पार पडली, ही विधानसभेची निवडणूक होती पंधरावी क्रमांकाची. मग या पंधराव्या विधानसभेमध्ये नऊ पॉईंट सत्तर कोटी एवढी मतदारांची यादी होती, मात्र सहा पॉईंट अठ्याहत्तर कोटी प्रत्यक्ष लोकांनी मतदान केलं. मग जर याचं आठ टक्के मतदान समजा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाला मिळालं असतं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचं राज्य पक्ष हा दर्जा राहिला असता. पण झालं काय, मग सहा टक्के मतदान मिळवायचं असेल तर मिनिमम मतदान मिळवायचं होतं अठ्ठेचाळीस लाख बावीस हजार, अठ्ठेचाळीस लाख बावीस हजार मतदान मिळवणं गरजेचं होतं. पण या मनसे नावाच्या पक्षाला या विधानसभेमध्ये एकशे तेवीस उमेदवार उभे करून अवघं मतदान मिळाले एक लाख, लक्षात घ्या म्हणजे पहा किती कमी मतदान मिळाले, एक लाख दोन हजार पाचशे सत्तावन्न केवळ मतावर त्यांना समाधान मानावं लागलं. आता जो निर्वाचन आयोग आहे या निर्वाचन आयोगाच्या ह्या तीनही अटी या पक्षाला मान्य न करता आल्यामुळे मे बी निर्वाचन आयोग याचं राज्य पक्ष म्हणून दर्जा उडवतो काय, आणि राज्य पक्ष म्हणून दर्जा उडवल्याच्या नंतर सन्माननीय राजसाहेब यांच्या पुत्रांचा देखील पराभव झालेला आहे. अमितजी ठाकरे है ना, विद्यार्थी सेनेचं अतिशय चांगलं काम करणारा एक युवक होता, पण जनता शेवटी डेंजर आहे. तुमचा मुद्दा एकच पाहिजे, मुद्द्याला तुम्ही लावून धरलं पाहिजे. धरसोड केली की जनता पण तुम्हाला धरसोड करते, हे उदाहरण तुम्हाला या ठिकाणी दिसायला मिळालेलं आहे. मग आता येणाऱ्या काळात सन्माननीय, आता हे यांच्यासोबत बी होते, इथं वेगळं का लढले त्यांचं त्यांना माहीत. त्यानंतर या विधानसभा निवडणुकीच्या नंतर उद्धव साहेबांसोबत हे येतील का? उद्धव साहेब, राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्रातल्या तमाम मराठी लोकांच्या मनातला विचार की हे दोघं एकत्र येऊन आगळी वेगळी रणनीती आखतील काय? पण त्याच्यापेक्षा ह्या तीन प्रमुख अटी होत्या, एकूण विधानसभेच्या आठ टक्के मतदार किंवा दोन उमेदवार निवडून आणणं त्यांना सहा टक्के मतदान मिळणं, किंवा तीन उमेदवार निवडून आणणं त्यांना तीन टक्के मतदान मिळणं. ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या तीनही अटी ह्या पक्षानं पूर्ण न केल्यामुळे निर्वाचन आयोगाच्या ह्या तीन शिफारसीचा पूर्तता न झाल्यामुळे मे बी उद्या परवा येणाऱ्या काळात मनसे नावाचा हा जो पक्ष आहे याचा राज्य पक्षा म्हणून दर्जा उडून जातो की काय, याच्याकडे महाराष्ट्रातल्या अनेक लोकांच्या नजरा लागल्यात. शेवटी माणसाचं बोलणं भारी आहे, पण माणसानं जो मुद्दा लावून धरला तो मुद्दा अंतिम टप्प्यापर्यंत चालत ठेवणं गरजेचं होतं. काही मुद्दे त्यांनी धरसोड केले म्हणून जनतेने देखील त्यांच्यासमोर धरसोड केली आणि या पंधराव्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने या चांगल्या माणसाला साथ दिली नाही. दोन हजार चोवीसच्या या पंधराव्या विधानसभेमध्ये माणसाचं भाषणाचं व्हिजन अतिशय चांगलं होतं, पण जनता डेंजर आहे आणि बहिणी ह्या भावाला कधी बैमान होत नाहीत हे दाखवून दिलं या पंधराव्या विधानसभेमध्ये आणि सर्व बहिणी आपल्या लाडक्या भावाला त्यांनी मतदान केलं आणि महायुतीचं सरकार आलं. सांगायचं तात्पर्य की या विधानसभेच्या ह्या तीन अटी आणि पूर्तता मनसे नावाचा पक्ष निर्माण न करू शकल्यामुळे, त्या अटी पूर्त न करू शकल्यामुळे याचा राज्य पक्ष दर्जा उडून जातो की काय याच्याकडे सर्वांच्या नजर आहेत. हे एक दोन दिवसामध्ये कळेल आणि मग राष्ट्रीय पक्ष काय असतो, राज्य पक्ष काय असतो ते पुन्हा आपण आगळ्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने पाहणार आहोत. उद्या पुन्हा आपला एक नवीन व्हिडिओ येणार, तो व्हिडिओ असणार महायुती सरकार नेमकं कोणामुळे आलं, फतवे का काढण्यात आले, जातीयतेचा कोणी फायदा घेतला आणि कोणाचं नुकसान झालं आणि कोणाचा फायदा झाला. चला, ताण घ्यायचं नाही, पाहत राहायचंय आपल्यासोबत आपलंच चॅनल Vitthal kangane. भेटू पुन्हा उद्या याच ठिकाणी याच वेळेला. जय हिंद, जय महाराष्ट्र.